काही ना काही करणार तुम्ही. मी तुमची लायकी दाखवली.
अरे मैंने कुछ नहीं किया, तेरे को कुछ गलतफहमी हो गया. अरे सुन मेरी बात तो सुन. अरे गौरी यार बता इसको.
मोठा आहे म्हणून काय वाटेल ते करणार.
गौरी अरे मेरे अरे मैंने सच में कुछ नहीं किया.
गप गौरी, एक शब्द बोलू नको. ए, चल बाहेर, तुला आत दाखवतो.
अरे बात तो सुन मेरी.
चल साले, चल तू, चल.
अरे मैंने सच में कुछ नहीं किया. अरे वो खुद से आई थी. अरे मेरी बात तो सुन एक मिनट.
मारू का?
अरे अरे मार मत यार. अरे मेरे अरे मैंने सच में कुछ नहीं किया.
चल तू, चल.
एक दो मिनट रुक. ए, जय, जय बता इसको.
ए, बाहेर ये तू.
जय, अरे अरे मैंने कुछ नहीं किया. दो मिनट बात तो सुन मेरी. अबे क्या कर रहा है? दो मिनट रुक. अबे कुछ नहीं किया मैंने. अरे ए, ए,
काय चाललंय?
सोड सोड सोड. ए, ए, काय चाललंय?
काय चाललंय?
गौरी, एक शब्द बोलू नको.
राहू दे. सोड सोड सोड.
ए शिवा, याला सांगून ठेव, त्या भिंतीच्या मागे गौरीला घेऊन काय वाटेल ते करत होता.
काय झालं रे?
हे गप, विचार तिला.
काय काय झालं? ऐक, काय झालं? काय झालं गौरी?
काय रे हिरो?
मैंने कुछ नहीं किया.
हे गप्पे साल्या,
चुप. राहू दे. क्या किया मैंने ऐसा? हाँ, वो खुद अपनी मर्जी से आई थी. ए, बोलना
अगं हे काही बोलतोय हा.
जरा सा क्या आगे बढ़ा तो चिल्लाने लगी.
शिवा,
शिवा, बापरे, काय करतोयस?
मला नाही, याला विचार.
ए
साली कुत्र्याची शेपूट वाकडी ती वाकडीच राहणार.
शिवराज, उगाचच प्रत्येक गोष्ट गुंडागर्दीवर आणायची गरज नाहीये. ऐकलंस ना तो काय म्हणाला? स्वतःच्या मर्जीनं आली होती ती.
जय, काय बोलतोयस तू? तिच्या मर्जीने आली होती?
ईशानी, हे लोक हॉस्टेलला अभ्यास करायचा सोडून हे असले धंदे करतात. काय रे, पैशाच्या जोरावर मुली विकत घेणार आता? ऐक, हॉस्टेलच्या प्रत्येक मुलीची जबाबदारी माझी आहे. काय कळलं?
ए, तुझी हिरोगिरी बास झाली रे.
काय चाललंय हे? हा, आपण इथे पिकनिक साठी आलोय, हे सगळं करायसाठी नाही. चला मुलींनो, हो मुलींनो, चला.
ईशाने, फक्त ईशानी म्हणाली म्हणून आता हे वाढवत नाहीये मी. पण शिवराज, हे प्रकरण फार महागात पडणार आहे तुम्हाला.
या धमक्या आहेत ना, मुंबईला जाऊन द्यायच्या. हं? चल चल चल, गप जा रे.
हे काय चाललंय? गेल्या चोवीस वर्षात असा प्रकार कधीच झाला नव्हता या हॉस्टेलमध्ये.
सर आम्ही
तू तर मुळीच बोलू नकोस. या सगळ्यांमध्ये ना जास्त जबाबदार मुलगा समजत होतो मी तुला.
पण बाबा, तो तर फक्त.
मिस मधुरा कुलकर्णी, तुम्ही रेक्टर समोर उभे आहात. या हॉस्टेलमध्ये आहात, तुमच्या घरी नाही.
Sorry sir.
Sir, यापुढे असं नाही होणार. ह्यांच्या वतीने मी अशॉरन्स देते.
तुमचे पालक आमच्यावर भरोसा ठेवून तुम्हाला हॉस्टेलमध्ये ठेवतात. उद्या काही बरं वाईट झालं असतं म्हणजे?
तुम्हाला माहितीये, पार बुचकुळ्यांपर्यंत गेले हे प्रकरण. त्यांचा फोन आला होता की गणेशोत्सव पण साध्या सरळ पद्धतीने करा म्हणून.
सर
सर, गणेशोत्सव आपल्या हॉस्टेलची परंपरा आहे सर. आपण ती अशी मोडू नाही शकत.
हॉस्टेलच्या परंपरा अशा मोडीत निघायला लागल्या तर कसं होणार? तुमच्यावर विश्वास ठेवला ना, हेच चुकलं माझं.
असं बोलू नका सर.
सर, मला वाटतं वातावरण नॉर्मल व्हायला ह्यांना वेळ द्यायला पाहिजे. कल्चरल प्रोग्रामसाठी हॉस्टेल डे आहेच. गणेशोत्सव साध्या पद्धतीनं साजरा करूयात.
सर ऐका ना सर, सर.
तुम्ही काळजी करू नका, मी बोलेन सरांशी. तुम्ही जा आता सगळे.
चला रे.
पिकनिकला जो राडा झाला त्याचा डायरेक्ट गणेश उत्सवावर परिणाम होईल असं वाटलं नव्हतं. फायनल इयर होतं आणि हॉस्टेलमधला शेवटचा गणेश उत्सव होता, त्यामुळे खूप राग आला आणि वाईटही वाटलं. दरवर्षी मी बच्चनची मिमिक्री करायचो. पुण्यातला फिरोदिया पुरुषोत्तम मिस करणारा आमचा शेक्सपियर त्याची कसर गणपतीत नाटक बसवून भरून काढायचा. तुम्हाला खोटं वाटेल पण आमचा अण्णा उत्तम भजन आणि गवळणी सादर करायचा. कुमार सरांना होणारा त्रास दिसत होता, पण आम्ही कोणी काहीच करू शकलो नाही. आजही हॉस्टेलचा गणेश उत्सव आठवला की मन भरून येतं.
साहेब, काय करायचं?
कोरे साहेब, हे चेंजेस फायनल करून टाका.
ठीक आहे साहेब. आणि पुढचं स्लॅबचं काम चालू करू?
हां.
चालेल.
त्या शिवाला एवढं चढवून काय ठेवले साहेब तुम्ही?
अहो राणे, हॉस्टेलचा जी एस आहे तो. शिवाय कसं आहे, पोरांचा सपोर्ट आहे त्याला आणि आपला खास माणूस आहे नाही का?
आपला?
हां.
त्याच्या वागण्यातून तर तसं दिसत नाही ना.
थोडे दिवस, एकदा या कॉलेजचं सगळं सेट होऊ दे.
कुण्या गावाचं आलं पाखरू, हे कुण्या गावाचं आलं पाखरू, बसलय हूं बसलय बसलय डोलात अन खुदू खुदू हसतय गालात.
Wow, what a body you have, man. I mean, look at those muscles. Hmm. Full on Sunil Shetty. क्यों guys?
हम्म, म्हणून तर अण्णा म्हणतात आपल्याला.
Oh, is that so?
सिर्फ बॉडी शॉडी है या दम भी है?
अन्ना. क्या यार पुनीत, दम और इसमें, अरे ये तो गरीबों का सुनील शेट्टी है.
इसने अभी तक पंजाब दा दम देखा नहीं है.
ओय पापाजी,
लो और एक.
काय दम फक्त तुम्हा पंजाब मुंबईच्या पोरांमध्ये असतो का?
Welcome Shivraj. काय झालं? परवा फ्रेशर्स पार्टीला स्टेजवरती मुंबई दिल्लीचा दम दाखवला होता, विसरलास?
इथे बघायचं आहे.
खुन्नस खुन्नस
तसं समज.
ओय! पाचशे डिप्स नॉनस्टॉप. शिवा.